आरक्षणाच्या मागणीसाठी अमरावतीत आदिवासी कोळी महादेव समाज आक्रमक. गेल्या 21 दिवसापासून अमरावतीच्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या परिसरात आदिवासी कोळी महादेव जातीच्या दोन लोकांचं आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्यानं अमरावतीत कोळी महादेव समाज आक्रमक होतोय. बाबा जुवार व गजानन चुनीकर हे अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तिसऱ्या माळ्यावर चढल्यानंतर विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी स्वतः तिसऱ्या माळ्यावर जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि त्यांना आश्वासन देऊन बैठकीसाठी खाली आणलं. तर दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ नागरिक कार्यालयात ठिय्या आंदोलनाला बसले होते. महादेव कोळी जमातीला अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र द्यावं, महादेव कोळी जातीच्या लोकांना 1950च्या पूर्वीचा पुरावा मागू नये व अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तर उद्या अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील हजारो बांधव अमरावतीत रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. तर आज मोठ्या प्रमाणावर या विभागीय आयुक्त कार्यालयात महादेव koli samaj आक्रमक झाला होता.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? महर्षी वाल्मिकी भगवान की, महर्षी वाल्मिकी भगवान की. गजू भाऊ तुम आगे बढ़ो.
आदिवासी कोळी महादेव जमात याचे अध्यक्ष आहे राजेंद्र उर्फ बाबा जुवार. या पाचही जिल्ह्याच्या मागणीसाठी आज ते 21 दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे. त्यांचे सोबत उपोषणकर्ते गजानन चुनकीकर हे त्यांच्यासोबत आहे. यांची एकच मागणी आहे, तुम्ही 1976ची अंमलबजावणी करा व या ज्या 5 जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात राहते, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा आणि अमरावती, या पाचही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहणारा हा कोळी महादेव जमात याची 1976ची अंमलबजावणी करून यांना पाचही जिल्ह्याच्या सरसकट तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कास्ट सर्टिफिकेट द्या. पण इथले प्रशासकीय अधिकारी SDO असो, तहसीलदार असो, कमिशनर असो, हे आमच्या पाठपुरवठा करत नाही आहे. यांना आम्ही किती निवेदन दिले आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही प्रश्न मांडले आहे, पण आमच्या या मागणीसाठी ते दुर्लक्ष करत आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबरपासून शांततेच्या मार्गाने आतापर्यंत होतो. आज 21 दिवस पूर्ण झाले. जर आम्ही उद्याचा भगतसिंगच्या विचारांचा उतरलो तर उद्याला इथले फक्त प्रशासकीय अधिकारी, SDO, तहसीलदार आणि कमिशनर हे जबाबदार राहणार. उद्या जर इथे अमरावतीमध्ये दंगा होत असेल, काही होत असेल, आम्ही याला जबाबदार राहणार नाही आहे. आम्ही शांततेच्या मार्गानंच फक्त आमची एवढीच मागणी आहे, 1976ची तुम्ही अंमलबजावणी करा आणि सरसकट पाचही जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कास्ट व्हॅलिडिटी द्या.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती.
Loknayak news.